नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आज आपण बनवणार आहोत कोबीची सुकी भाजी. बऱ्याच जणांना ही भाजी आवडत नाहीत, पण ही अशा पद्धतीनं तुम्ही कोबीची भाजी बनवली तर नक्कीच सगळे आवडीनं खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये दीड चमचा तेल मी गरम करत ठेवले, तोपर्यंत आपण साहित्य बघूयात. तर हा अर्धा कोबी आहे जो मी लांब आकारात छानपैकी बारीक चिरून घेतला आहे. तर कोबी असा नाजूक नाजूक चिरला की खायलासुद्धा बरं वाटतं आणि भाजी दिसायला सुंदर दिसते. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेला टोमॅटो. तर चला फोडणी करूयात. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की नंतरच आपल्याला टाकायचे आहे जिरे. जिरे मोहरीची फोडणी छान बसली की त्यानंतर ह्या ज्या आपण मिरच्या आहेत बारीक चिरलेल्या त्या टाकून घेत आहोत. मी इथं पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्या होत्या म्हणून मी जास्तीच्या घेतल्यात. तुम्ही लवंगी मिरची वापरणार असाल तर त्या कमी घ्या. मिरच्या छानपैकी तळून झाल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया हा बारीक चिरलेला कांदा. तर कांदा टाकून झाला की त्यालासुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. तर पाच मिनिट परतल्यानंतर कांदा चांगला सोनेरी रंगावर आला. त्यानंतर मग मी हे बारीक चिरलेले टोमॅटो आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. टोमॅटोसुद्धा हलकंसं स्मॅश व्हायला लागलं की त्याच्यामध्ये आपण टाकायचे आहे हळद. हळद टाकून झाली की याच्यातच टाकायचं आहे मीठ आणि परत एकदा व्यवस्थित सगळी फोडणी परतून घ्यायची. तुम्हाला कळतच असेल की फोडणी आपली छान आता तयार झाली आहे. टोमॅटोसुद्धा बऱ्यापैकी स्मॅश झालेला आहे. आता आपण टाकूयात हा जो आपण चिरून घेतलेला कोबी आहे तो. आता कोबी टाकून झाला आहे तर आपण त्याला व्यवस्थित असं आपला जो मसाला आहे फोडणीतला त्याच्यासोबत परतून घेऊयात. तर छानपैकी सगळं काही आता मिक्स करून झालं आहे. मी व्यवस्थित असं सगळं परतून घेत आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि झाकण ठेवून अगदी कमीत कमी गॅसवर याला पंधरा ते अठरा मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी रेडी आहे. कोथिंबीर टाका आणि सर्व करायला घ्या. या पद्धतीने नक्कीच एकदा कोबीची भाजी बनवून खा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.